घनसावंगी तालुक्यातील बानेगावमधील शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील घरासमोर जरांगेंचं स्वागत केलंय. जरांगे पाटील आमचे दैवत आहे, एकशे एक टक्का आरक्षण मिळवून देणार असं मराठा बांधव यावेळी म्हणाले.
गेले काही दिवस राज्यामध्ये अनेक ठिकाणी अग्नितांडव पाहायला मिळाला. अशीच एक घटना देवगड फाटा येथे समोर आली आहे. छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावरील गंगापूर आगार बस क्रमांक M H twenty B L बारा शहात्तरला नेवासा तालुक्यातील देवगड फाट्यावर पुणे जाणाऱ्या या बसला आज सकाळी सहा वाजेच्या सुमारास देवगड फाट्याजवळ बिघाडल्याने पेट घेतला. हा पेट अचानक लागल्यामुळे बस पेटली असता बस चालक सुखदेव सोनवणे व वाहक एस एन एरगे यांनी प्रसंगावधान राखून अग्निविरोधात रसायन वापरून आग विझवली. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. विशेष म्हणजे चालकाने दाखवलेल्या प्रसंगामुळे या बसमधून प्रवास करत असलेल्या पस्तीस ते चाळीस प्रवाशांचे प्राण वाचले आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.